नांदेडच्या भैयासाहेब आंबेडकर नगर देगावचाळ येथे त्रिपिटक बुद्ध विहारामध्ये बुद्ध मूर्ती प्रतिष्ठापना व बुद्ध विहार उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्यानिमित्त भीमघाट, गंगाचाळ, पक्कीचाळ, नल्लागुट्टा चाळ, देगावचाळ आणि भैयासाहेब आंबेडकर नगर परिसरातून भव्य बुद्ध मूर्ती रॅली काढण्यात आली. रविवार 30 नोव्हेंबर 2025 रोजी संपन्न झालेल्या या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो होते. त्यांच्या हस्ते प्रतिष्ठापना विधी आणि उद्घाटन सोहळा पार पडला. स्वागताध्यक्ष म्हणून विलासदादा धबाले, माजी महापौर नांदेड, तर सामाजिक कार्यकर्त्या श्रीमती कमलाबाई गोविंदराव लांडगे यांनी उपस्थिती लावली. कार्यक्रमाचे आयोजन त्रिपिटक बुद्ध विहार समितीचे अध्यक्ष आनंद उर्फ बंटी लांडगे यांनी केले. व्यवस्थापनामध्ये सचिन सिरसिल्ला, चांदू पंडित, अशोक हिंगोले, बालचंद गवारे, दीपक पंडित, सुदर्शन राजभोज, देवराव गोडबोले, सूरज राजभोज, साहेबराव वंजारे यांचा सहभाग उल्लेखनीय होता. नवयुवक संघ आणि किसा गौतमी महिला मंडळ यांचे सहकार्य देखील मोलाचे ठरले. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
राजा नवकोटीचा राजा, दयाळू दाता माझा, दयाळू दाता माझा, आज पूजा ग. राजा नवकोटीचा राजा, दयाळू दाता माझा, दयाळू दाता माझा, आज पूजा ग. जाऊन स्मारकाकडे जा पूजा पाहती गडे, कशी रास फुलांची पडे, दरसाल पुण्य बढे. वर्षात दोनदा घडे, जा रांग लावण्या पुढे, फुलहार घेऊनी ताजा, फुलहार घेऊनी ताजा, आज पूजा ग. राजा नवकोटीचा राजा, दयाळू दाता माझा, दयाळू दाता माझा, आज पूजा ग. पहा पहा मंजुळा हा माझ्या भीमरायाचा मळा. रानमाळ असता भीमाने ते इथे झिजविला, शिंपडून रक्ताचं पाणी शिवार हा भिजविला. बहरली कणस इमानी माणसं, बहरली कणस इमानी माणसं, नाचतो जोंधळा. पहा पहा मंजुळा हा माझ्या भीमरायाचा मळा. त्रिसरणाची झडपतयाला कुंपण पंचशिला, बुद्धं शरणं मार्ग एक हा जाण्यासाठी भला. मिटते भ्रांती मिळते शांती, मिटते भ्रांती मिळते शांती, खुलते जीवन कळा. पहा पहा मंजुळा हा माझ्या भीमरायाचा मळा.
शीलवान भारी गुणवान विद्यापतीजीचा धनवान. शीलवान भारी गुणवान विद्यापतीजीचा धनवान. नटवीला सोन्यान तो संसार भीमाचा रमान. नटवीला सोन्यान तो संसार भीमाचा रमान. शीलवान भारी गुणवान विद्यापतीजीचा धनवान. शीलवान भारी गुणवान विद्यापतीजीचा धनवान. नटवीला सोन्यान तो संसार भीमाचा रमान. नटवीला सोन्यान तो संसार भीमाचा रमान.
भल्या पहाट उठून शेणी गौऱ्या थापून, घरी उपाशी रमाती पै पै का जमून. भल्या पहाट उठून शेणी गौऱ्या थापून, घरी उपाशी रमाती पै पै का जमून. नियमान नित्य नियमान, नियमान नित्य नियमान, नटवीला सोन्यान तो संसार भीमाचा रमान. नटवीला सोन्यान तो संसार भीमाचा रमान. शिलवान भारी गुणवान, विद्यापतीजीचा धनवान. शिलवान भारी गुणवान, विद्यापतीजीचा धनवान. नटवीला सोन्यान तो संसार भीमाचा रमान. नटवीला सोन्यान तो संसार भीमाचा रमान. दारिद्र्याच्या अग्नीमध्ये जाळून आपुले अंग, दारिद्र्याच्या अग्नीमध्ये जाळून आपुले अंग. नांदली रमा भीमाच्या संग, नांदली रमा भीमाच्या संग.
नांदली रमा भीमाच्या संग, नांदली रमा भीमाच्या संग.
दारिद्र्याच्या अग्नीमध्ये जाळून आपुले अंग, दारिद्र्याच्या अग्नीमध्ये जाळून आपुले अंग. नांदली रमा भीमाच्या संग, नांदली रमा भीमाच्या संग.
नांदली रमा भीमाच्या संग, नांदली रमा भीमाच्या संग.
करुण करणी ती पावली धरणी, ओ करुण करणी ती पावली धरणी, भयान रात होती जेव्हा, अंधेऱ्या वस्तीत भीमान लावलाय दिवा, अंधेऱ्या वस्तीत भीमान लावलाय दिवा.
अंधेऱ्या वस्तीत भीमान लावलाय दिवा.
करुण करणी दीपवली धरणी, हो, करुण करणी दीपवली धरणी, भयान रात होती जेव्हा, अंधेऱ्या वस्तीत भीमान लावलाय दिवा. अंधेऱ्या वस्तीत भीमान लावलाय दिवा.
अंधेऱ्या वस्तीत भीमान लावलाय दिवा.
अन्यायाची सुरी धरी माणूस माणसावरी, असली दादागिरी पाहुनी भीम पेटला उरी. तयार झाला रणी उतरला, तयार झाला रणी उतरला, गरजत सिंहाचा छावा, अंधेऱ्या वस्तीत भीमान लावलाय दिवा.
अंधेऱ्या वस्तीत भीमान लावलाय दिवा.
करुण करणी दीपवली धरणी, ओ करुण करणी दीपवली धरणी, भयान रात होती जेव्हा, अंधेऱ्या वस्तीत भीमान लावलाय दिवा. अंधेऱ्या वस्तीत भीमान लावलाय दिवा.
अंधेऱ्या वस्तीत भीमान लावलाय दिवा. अंधेऱ्या वस्तीत भीमान लावलाय दिवा.
कोण सकाळी पूर्व दिशेला, कोण सकाळी पूर्व दिशेला, स्वरांजली वाहिते. स्वरांजली वाहिते गाऊनी भीमबुद्धाची गीते, गाऊनी भीमबुद्धाची गीते.
कुणी हे मंगल मंत्र बोलिले, बुद्धं शरणं वदते चालिले. कुणी हे मंगल मंत्र बोलिले, बुद्धं शरणं वदते चालिले. कोण विनयशील आमुची.